कुठल्याही जिल्ह्याचा पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो, तो जिल्ह्याचा एक प्रकार तो मालकच असतो. पण आता कसं आहे की तीन पक्ष आहेत, तिन्ही पक्षांना सांभाळून घ्यायचं आहे आणि प्रत्येकच पक्षाचा त्या पदावर डोळा आहे की बरे आपल्याला चांगल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाले पाहिजे. आणि यावेळेस परिस्थिती अशी झाली की जिल्हे 36 आणि मंत्री 48, त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला एक स्वतंत्र पालकमंत्री मिळणार 100%. विधानसभेतही देवेंद्रजींनी एक उत्तर दिलं होतं की त्यांना गडचिरोली स्टील सिटी करायची. ज्या आपुलकीनं जिव्हाळ्यानं स्वतः फडणवीस जातीनं लक्ष देतील ना, तसं इतर पालकमंत्रीकडून होणार नाही. तर त्यांना गडचिरोली जिल्हा नक्षलमुक्त करून विकासाच्या वाटेवर आणायचा फडणवीसांना.
नमस्कार, मी रोहित हरीफ, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात निवडणुका होऊन आता जवळपास एक महिना पार पडलेला आहे, निकालाला तेवढाच वेळ लागलेला आहे. महाराष्ट्रात मंत्रिमंडळाचं खाते वाटप झालेलं आहे, पण अद्याप अजून पालकमंत्र्यांच्या घोषणा झालेल्या नाहीयेत. जर का फडणवीस आणि महायुती सरकारची वाटचाल आपण बघितली तर प्रत्येक पाऊल अत्यंत सावध रीतीने टाकताना ते दिसत आहेत आणि त्यानुसार आधी सरकार स्थापन झालं, मग निकाल लागले, त्यानंतर काही दिवसानंतर आधी मंत्र्यांची नावं घोषित झाली आणि त्यानंतर अजून आठवडाभरांनी त्यांचं खाते वाटप झालं. मात्र या झालं सगळ्या गोष्टी जरी पार पडल्या असल्या तरी पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा मात्र अद्याप झालेली नाहीये आणि हळूहळू महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी पालकमंत्र्यांवरनं रस्सीखेच बघायला मिळतीये. मग पुण्यामध्ये अजित पवार विरुद्ध चंद्रकांत पाटील असतील, रायगडमध्ये गोगावले विरुद्ध तटकरे असतील, धुळ्यामध्ये गावित विरुद्ध गावित असतील किंवा नागपूर असेल, चंद्रपूर असेल, अशा बऱ्याच ठिकाणी पालकमंत्री जिल्ह्याचा कोण होणार याच्यावरनं चांगलीच रस्सीखेच बघायला मिळतीये. पालकमंत्र्यांचं पद हे इतकं महत्वाचं काय असतं, पालकमंत्र्यांचे अधिकार नेमके काय असतात आणि पालकमंत्री पदावरती महाराष्ट्रातल्या सगळ्याच पक्षांच्या नेत्यांचा, आमदारांचा डोळा का असतो? एक वेळ मंत्रिपद मिळालं तरी चालेल, पालकमंत्रीपद मात्र हवं अशी भूमिका अनेक वेळेला नेते का घेतात? या सगळ्या प्रश्नांची चर्चा आज आपण करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याबरोबर नागपूरवरनं जोडले गेलेले आहेत अतुल पेटकर सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही या सगळ्या घडामोडी या गेले अनेक दिवस बघताय आणि जे काय राजकारण चाललेलं आहे, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की फडणवीस सरकार एवढं सावध पावलं का टाकतंय आणि पालकमंत्र्यांच्या नावाची घोषणा अजून झालेली का नाहीये?
नाही, याचं कारण असं आहे की आपल्या सरकार म्हणजे तसं जर एक बघितलं तर पालकमंत्री कुठल्याही जिल्ह्याचा पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो. जसं आपण म्हणतो ना की जिल्हा परिषद म्हणजे मिनी मंत्रालय असं म्हटलं जातं, तर तसं पालकमंत्री पदाला अलीकडे फार महत्व आलं. अलीकडच्या महाविकास आघाडी या 90च्या नंतर त्या पदाला फार महत्व आलं. आणि पालकमंत्री म्हणजे काय की हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो, सगळे अधिकार त्याच्या हाती असतात. नंतर डीपीसी, ज्याला पूर्वी ती डीपीडीसी होती, आता डीपीसी आलाय, जिल्हा नियोजन समिती.
तर सगळा पैसा, सगळा अधिकार तो जिल्ह्याचा एक प्रकार तो मालकच असतो पालकमंत्री म्हणजे. आणि ते फार प्रतिष्ठा आणि त्या पालकमंत्र्यामार्फत आपल्या पक्षाचं अस्तित्व अधिक ठळक करता येतं. आपले कार्यक्रम, आपले पक्षाचे कार्यकर्ते, त्याच्यानंतर आपल्याला आपले थोडक्या भाषेत बोलायचं तर त्या पक्षाचे कार्यकर्ते आणि मर्जीतले ठेकेदार यांना वेगवेगळे ठेके देणं, कामं देणं, असं पुष्कळ काही करता येतं. त्या दृष्टीने ते पद फारच महत्वाचं आहे. आणि इथे असं झालं की तीन पक्ष आहे आता, म्हणजे एक नुसतं भाजप, शिवसेना, कुठल्याही एका पैशाचं पक्षाचं सरकार असतं तर हे समजू शकलो असतो. पण आता कसं आहे की तीन पक्ष आहेत, तिन्ही पक्षांना सांभाळून घ्यायचं आहे आणि प्रत्येकच पक्षाचा त्या पदावर डोळा आहे की बरे आपल्याला चांगल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळाले पाहिजे. तर या सरकारचं आपण जर बघितलं की एवढं ज्याला आपण म्हणतो विरोधक जसं म्हणतात की पाशवी बहुमत मिळालं या सरकारला, पूर्ण बहुमत असं असताना तुम्ही बघा की 5 डिसेंबरला फक्त 3 मंत्र्यांचा शपथविधी झाला. मग 15 एक दिवस आधी 15 डिसेंबरला मंत्र्यांचा शपथविधी झाला, पण खाते वाटप अधिवेशन ज्या दिवशी संपतं, अधिवेशन सूप वाजतं 21 डिसेंबरला. म्हणजे तसं जर बघितलं रेल्वेच्या भाषेत तर या सरकारची गाडी उशिराच धावत आहे, विलंबाने धावत आहे. आणि त्याला कारण आहे तीन पक्ष, की समन्वय त्याच्यातही अर्थातच डॉमिनेशन हे 100% भाजपचंच राहणार आहे, यात काही शंका नाही. आणि एक महत्वाचं असं आहे की अर्थकारण या पदाशी खूप मोठ्या प्रमाणात जुळला गेलेला आहे की त्या जिल्ह्यातले सर्व कर्मचारी असो, त्यांच्या बढती बदल्या सगळे अधिकार पालकमंत्री हाती असतात. नियोजन जिल्ह्याचं कसं करायचं, निधी वाटप कसं करायचं, कुठल्या खात्याला किती पैसे द्यायचे, आणि हे करताना आपल्या पक्षाचे कार्यकर्ते, आपल्या मर्जीतले ठेकेदार या सगळ्यांची सोय लावायची. याच्याकरता हे पद खूप महत्वाचं आहे, म्हणून त्याला वेळ लागून राहिला आहे.
खरं म्हणजे या निमित्ताने एक प्रश्न अजून पुढचा येतो, ते म्हणजे मग एवढ्या सगळ्या आमदारांचा किंवा सगळ्या मंत्र्यांचा पालक मंत्रिपदावरती डोळा का असतो? त्यांच्यासाठी पालकमंत्रीपद इतकं महत्वाचं काय आहे? नेमके काय अधिकार मिळतात पालकमंत्री झाल्यानंतर, किंवा मग जिल्हा जो आहे तो ताब्यात कसा ठेवता येतो पालकमंत्र्याला?
ते तर सोपंच आहे. मी सांगितलं ना आताही जसं मी बोललो की पूर्ण जिल्ह्याचं नियंत्रणच पालकमंत्र्याच्या हाती असतं ना. म्हणजे जसं 15 ऑगस्ट आहे, प्रजासत्ताक दिन आहे, त्या दिवशी तर ध्वजाबंद, मी जसं म्हटलं ना, मी जो उल्लेख केला की पालकमंत्री हा त्या जिल्ह्याचा मुख्यमंत्रीच असतो, सीएमच असतो तो एक प्रकारे त्या जिल्ह्याचा. त्याच्यामुळे आणि त्याला पूर्ण अधिकारच असतात ना अमर्याद.
पूर्ण अधिकार त्या जिल्ह्याचे, म्हणजे त्या जिल्ह्याचं पालकत्वच त्याच्याकडे असतं. जिल्ह्यातली सर्व विकास कामं असतील, जिल्ह्या आणि निधी वाटप असेल, काय असेल, या निमित्तानं आपल्या पक्ष विस्तार, पक्षाच्या वाढीचा खूप, कारण त्या माध्यमातून खूप कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या प्रकारे खुश ठेवता येतं, कार्यकर्त्यांची कामं होतात. त्याच्यामुळेच प्रत्येक पक्षाचा यावर कटाक्ष असतो की आपल्याला जास्तीत जास्त. आणि यावेळेस परिस्थिती अशी झाली की जिल्हे 36 आणि मंत्री 48. त्याच्यामुळे इतकं पूर्वी जर आपण बघितलं 2014-19 मध्ये की अगदी सुरुवातीला जेव्हा पालकमंत्री पदाचं वाटप व्हायचं होतं तर मुख्यमंत्री फडणवीसांकडे तर 8-9 जिल्ह्याचं पालकमंत्री पद होतं त्यांच्या एकट्याकडे. नंतर मग ते, किंवा जसं आता आपण बघितलं की एकेका मंत्र्याकडे किमान 2 ते 3 जिल्ह्याचे पालकमंत्री पद होतं. आता तशी परिस्थिती नाही, आता उलट झालं, आता मंत्री जास्त आणि जिल्हे कमी. त्याच्यामुळे प्रत्येकाला कसं आणि त्याच्यामुळे प्रत्येक जिल्ह्याला एक स्वतंत्र पालकमंत्री मिळणार 100%.
पालकमंत्री पदाची घोषणा अजून झालेली नाहीये, मग याचा अर्थ असा घ्यायचा का की अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे देवेंद्र फडणवीसांचे सहयोगी आहेत आता आणि महायुती सरकारमध्ये सामील आहेत, तर मग त्यांच्याकडनं कुठेतरी दबाव तंत्राचा वापर केला जातोय किंवा त्यांच्याकडनं काही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची मागणी केली गेलेली आहे आणि ती मागणी अजून पूर्ण होत नाहीये किंवा त्याच्यावर अजून तोडगा निघालेला नाही म्हणून हा विलंब होतोय?
अर्थातच कसं आहे की अजितदादा विदेशात होते, ते अजून आता ते आले, आल्याबरोबर त्यांच्या मागे पहिले तर ते बीड आणि हेच प्रकरण, म्हणजे मुंडेंचा राजीनामा <laughs> घ्यायचा की नाही हा त्यांच्या समोरचा पहिला प्रश्न आहे. त्याच्यानंतर आता प्रजासत्ताक दिन देखील खूप जवळ येऊन ठेपला. त्याच्या आधी या सर्व पालकमंत्री पदाचं नीट नियोजन म्हणजे वाटपच म्हणूया आपण, जसं तीन जण आहे, पण ओव्हरऑल जर बघितलं आपण सत्तेमध्ये तर भाजप निर्विवाद हे राहील, म्हणजे त्यांच्या कमांडिंग पोझिशनला राहील, कारण 132 आहे, त्याच्यानंतर 58 की 54 यांचे आहे आणि तिसऱ्या क्रमांकावर अजितदादा आहे. पण फडणवीसांचा जो एक स्वभाव आहे की सर्वांना व्यवस्थित शक्यतो न दुखावता आणि आपला बा युती धर्म आहे बा, सर्वांना घेऊन चालावं लागते, हे लक्षात घेऊन मग काही गोष्टीकडे पण म्हणून ते थांबलेलं आहे पालकमंत्रीपद. सगळ्यांना ते हवं आहे किंवा मी पण एकंदर आपण जर एक विदर्भाचा विचार केला तर पूर्व विदर्भामध्ये फक्त म्हणजे एकूण विदर्भात 3 राज्यमंत्री आणि 4 कॅबिनेट असे 7 मंत्री आहे. हा मंत्रीपद 4 कॅबिनेट आणि 3 राज्यमंत्री आहे.
त्याच्यातही तर आपण पूर्व विदर्भात बघितलं तर फक्त नागपूर आणि नागपूरचे पालक, नागपूरला महसूल मंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे आणि शिंदे सेनेचे आशिष जयस्वाल हे राज्यमंत्री आहेत. तर नागपूर जिल्ह्यात सरळ सरळ कॅबिनेट मिनिस्टर ते चौथ्या क्रमांकाचे मंत्री आहे बावनकुळे, तर नागपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे जाईल. म्हणजे पूर्व विदर्भाचा प्रश्न संपला. राहिला प्रश्न पश्चिम विदर्भाचा, तिथे अकोला, अमरावती या दोन जिल्ह्यामध्ये, वाशिम हे जे तीन जिल्हे आहेत पाच पैकी, या तिन्ही जिल्ह्यात एकही कॅबिनेट नाही. बुलढाण्याला आकाश फुंडकर यांना अचानक लॉटरी लागली, ते पहिल्यांदा <laughs> निवडून आले आणि थेट कॅबिनेट मिनिस्टरच झाले, कामगार मंत्री. पण मला असं वाटतं की बुलढाण्यामध्ये आता त्यांना कामगार मंत्री केल्यामुळे आता त्यांना कदाचित, मला शक्यता ही आहे की त्यांना आता पालकमंत्री ते नाही करणार. त्याच्यामुळे तो, आणि यवतमाळ जिल्ह्यात दोन कॅबिनेट आहे, एक अशोक उईके आणि दुसरे संजय राठोड, हे दोन कॅबिनेट आहे आणि इंद्रनील नाईक हे राज्यमंत्री आहे पुसदचे. तर तिथं मला जे वाटतं, जे मागच्या वेळेस 2014 ते 19 दरम्यान केलं होतं की तेव्हा मदन येरावारांना यवतमाळचं पालकमंत्री केलं होतं आणि राठोडांना वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्री केलं होतं. तर मला वाटतं यावेळेस तसंच होईल, उईकेंकडे कदाचित यवतमाळचं पालकमंत्रीपद येईल आणि संजय राठोडांना वाशिम देतील. आणि मला वाटतं बाकी मग जसं अमरावती आहे, तर अमरावतीला पहिल्या टेन्युअरमध्ये ऑलरेडी चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री होते 5 वर्ष, तर त्यांना आता अमरावती, आणि ते तसंही विद्यार्थी परिषदेतून आलेले असल्यामुळे आणि एक अभ्यासू असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी अभ्यास आहे अमरावतीचा, तर असं होऊ शकतं की परत त्यांच्याकडे अमरावतीचं पालकमंत्रीपद येऊ शकतं आणि बाकी जिल्हे जे आहेत त्यांच्याकडे मग दुसरीकडले पालकमंत्रीपद देतील. पण हे ऍक्च्युअली हे जे सुरू केलं हे वसंतदादा पाटील जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी ते सुरू केलं होतं 1972 मध्ये, सॉरी वसंतराव नाईक त्यांनी, तेव्हा त्यांनी काय केलं होतं की प्रभारी पालकमंत्री नाही नेमले, प्रभारी मंत्री नेमले आणि ते देखील त्यांनी बाहेरच्या जिल्हा म्हणजे नागपूरला जो पालकमंत्री येईल तो ती कुठला तरी पश्चिम महाराष्ट्राला किंवा मराठवाडा अशा पद्धतीने त्यांनी ते सुरू केलं होतं. तर तीच प्रथा पुढे सुरू राहिली. पण आता ऍक्च्युली या पदाला कुठलीही हे पद घटनात्मक नाही आहे, हे काही संवैधानिक पद नाही आहे. जसं उपमुख्यमंत्री पद ते काही घटनात्मक किंवा संवैधानिक पद नाही आहे, तो कॅबिनेट मिनिस्टरच असतो. पण एक राजकारणाच्या सोयीसाठी जी काही पदं निर्माण केली त्याच्यातलं एक पालकमंत्री हे पद.
तुम्ही पूर्व विदर्भातल्या जवळपास सगळ्या जिल्ह्यातलं थोडंसं राजकारण सांगितलं की पालकमंत्री कोण होऊ शकतं, पण जेव्हा विषय भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचा येतो आणि नागपूरचं तुम्ही सांगितलं की बावनकुळेचे कदाचित तिथं पालकमंत्री होतील, पण भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांबद्दल काय, तिथं नेमकं काय राजकारण सुरू आहे, तिथं पालकमंत्री कोण होऊ शकतं?
अर्थात तिथे बाहेरचे येईल पालकमंत्री. हे तर स्पष्टच आहे ना आता की एकही कॅबिनेट मंत्री त्या जिल्ह्यात नाही. तर साधारण, आणि मी हे सांगतो की संपूर्णपणे विदर्भामध्ये साधारणपणे जे डॉमिनेशन राहील ते परत भाजपचं राहील. आणि तिथं कदाचित एखाद्या असं होऊ शकतं की भंडारा गोंदियाला कदाचित किंवा भंडाऱ्याला आपले वनमंत्री जे आहेत त्यांच्या असं म्हणजे ते बॅलन्स असं करतील की विदर्भातले एक दोन जिल्ह्याचे पालकमंत्री, एखाद दोन जिल्ह्याचा पालकमंत्री अजितदादा गटाकडे देतील आणि एखाद दोन जिल्ह्याचे एखाद शिंदे सेनेकडे जाईल. पण बाकी जे प्रामुख्यानं आहे ते भाजप, कारण ते कसं आहे की पालकमंत्री असणं म्हणजे त्या संपूर्ण जिल्ह्यावर तुमचा ताबा असणं, त्या जिल्ह्याचं संपूर्ण राजकारण त्या पालकमंत्र्याभोवती फिरतं आणि तोच सर्व प्यादी खेळवत असतो. मग राजकारणाची आणि विकास कामं करणं. नाहीतर एरवी कसं होतं, साधारणपणे दुसऱ्या पक्षाचे जर पालकमंत्री असले तर ते काय, ते फक्त झेंडावंदन म्हणजे 26 जानेवारी आणि याला येणार किंवा एखाद्याच्या नातेवाईकाच्या लग्नाला येणार, आलं त्या दिवशी एक मिटिंग लावली की दौरा शासकीय, याच्या पलीकडे मग काही होत नाही आणि लोकांमध्ये मग नाराजी राहते. त्याच्यामुळे मला नाही वाटत की अशा पद्धतीने पालकमंत्री ते देतील, शक्यतोवर विदर्भातलेच देतील ते. म्हणजे समजा आता एक उदाहरण, आता जसं आता दुसरे जे आहेत विदर्भातले राज्यमंत्री, जे मी 3 राज्यमंत्री म्हटलं ना, त्यांचे इंद्रनील नाईक आहेत, तर त्यांना कदाचित दुसरीकडे राज्यमंत्र्यांना पालकमंत्रीपद देता येतं, तर ते दुसऱ्या जिल्ह्याच्या विदर्भाचं त्यांना देऊ शकतात. अशा पद्धतीने ऍडजस्ट करतील ते.
सुधीर मुनगंटीवारांचं नाव देखील खूप चर्चेत आहे, खूप ज्येष्ठ नेते भाजपाचे. तर मला प्रश्न असा विचारायचा होता की त्यांना मंत्रिपद तर काही मिळालं नाही, ते खूप नाराज झाले, त्यांनी फडणवीसांवर निशाणा साधला पण नंतर सावरून पण घेतलं की ते म्हणले फडणवीसांनी दिलेल्या यादीत नाव होतं, कुठं चूक झाली ते काही मलाही कळलं नाही, असं त्यांची प्रतिक्रिया होती.
नाही.
कारण त्यांच्यामध्ये दिल्ली लॉबीकडनं त्यांचं तिकीट बहुतरी कापलं गेलं मंत्रिपदासाठी. पण मग असं होऊ शकतं की मंत्री असलेल्या सुधीर मुनगंटीवारांचं पुनर्वसन त्यांना पालकमंत्री म्हणून केलं जाऊ शकतं?
नाही, पण मला वाटत नाही, कारण आतापर्यंत आपण जर जी हे बघितलं तर एकतर कॅबिनेट मंत्री असतो किंवा मग राज्यमंत्री असतो. आमदाराला कधी राज्य असं करत नाही ना कोणी. म्हणजे आतापर्यंतचा इतिहास तरी हेच सांगतो की एका आमदाराला कसं काय करणार पालकमंत्री, कारण तो आमदार आहे ना, साधा फक्त लोकप्रतिनिधी आहे. कॅबिनेट मिनिस्टरला ते अधिकार असतात ना, त्याच्यामुळे आता त्यांचा पतंग कटली आहे सुधीर भाऊची, आता ओक काट झाली.
आता
या अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी गडचिरोली दौरा आत्ता नुकताच केला. त्यावेळेस त्यांनी एका रोडचं ओपनिंग केलं, बस धावली आणि त्यावेळेला त्यांनी पालकमंत्र्यांच्या बाकीच्यांची नावाची घोषणा झालेली नसताना स्वतःची नावाची घोषणा मात्र इनडायरेक्टली करून टाकली. ते म्हणले की गडचिरोलीचं पालकमंत्री पद हे मी माझ्याकडेच ठेवणार आहे. जर का मी चुकत नसेल तर ह्याच्या आधी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि ते गडचिरोलीचे पालकमंत्री होते. आणि असं आतापर्यंत माझ्या त्याच्या आधी पण असंच होतं की जो मुख्यमंत्री असतो तो कदाचित गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतो, कारण की एक महाराष्ट्राचा टोकाचा जिल्हा, थोडा मागास जिल्हा, असं त्याबद्दलचं एक परसेप्शन आहे. मात्र फडणवीसांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतल्यानंतर त्यांच्यावरती खूप आरोप व्हायला लागले की तिथे असलेले उद्योगधंदे, खाणकाम किंवा सुरजागड सारखा प्रोजेक्ट आहे तिथं, हे सगळे हितसंबंध नीट राहावेत म्हणून फडणवीसांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद घेतलं. तर या आरोपात किती तथ्य आहे? किंवा मग हा प्रश्न असा विचारता येईल की फडणवीसांनी गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतःकडे का ठेवले?
एक तर म्हणजे ते मी त्या नागपुरात त्यांची जी मीट the press झाली त्याला मी पण होतो. ते असं म्हणाले की त्यांनी इच्छा व्यक्त केली की गडचिरोलीचं पालकमंत्रीपद जे आहे ते माझ्याकडे राहावं अशी माझी इच्छा आहे, पण या संबंधीचा निर्णय आमचे प्रदेशाध्यक्ष, त्याच्यानंतर अजितदादा आणि एकनाथ शिंदे बसून घेतील. उद्या त्यांनी जर मला बीडला पाठवलं तर मग मी बीडला देखील जाईल. पण त्यांनी एक इच्छा व्यक्त, आणि तुम्हाला माहिती आहे की त्यांची इच्छा म्हणजे कसं असतं की मोठ्यांची इच्छा म्हणजे आदेश असतो. संघामध्ये एखाद्या पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त करणं म्हणजे तो त्याचा आदेश असतो. त्याच्यामुळे त्यांनी <laughs> इच्छा व्यक्त केली म्हणजे ते होणार हे स्पष्ट आहे. पण त्याच्या मागचा त्यांचा उद्देश अतिशय स्पष्ट आहे की गडचिरोली जिल्ह्याचा, म्हणजे त्यांनी जे एक स्पष्ट केलं होतं, जे विधानसभेतही देवेंद्रजींनी एक उत्तर दिलं होतं की त्यांना गडचिरोली स्टील सिटी करायची, म्हणजे देशातली क्रमांक 1ची स्टील सिटी. आणि गडकरी म्हणजे त्या गडचिरोलीमध्ये विपुल खनिज संपत्ती आहे आणि गडचिरोलीमध्ये जो एक नक्षलवादामुळे जो एक शिक्का बसला, तिथला विकास थांबला, तो त्यांना ती प्रतिमा पुसून काढायची आहे फडणवीसांना. त्याच्यामुळे त्यांनी तुम्ही बघा की ते म्हणजे सर्वात पहिले गडचिरोलीचं पालकमंत्रीपद मागून घेणारे आबा होते. ते तेव्हा उपमुख्यमंत्री होते RR Patil, आणि तो पहिला असा माणूस होता की ज्याने मागून घेतलं उपमुख्यमंत्रीपद. आणि खरं म्हणजे आजच्या काळात तुम्हाला ज्या सुधारणा दिसतात त्याचं श्रेय आबांचं आहे. त्यांनी ती सुरुवात केली, मग शिंदे मुख्यमंत्री असताना ते झाले आणि आता फडणवीस होतील. त्याचं कारण असं आहे की त्यांना गडचिरोलीचा विकास कुठेच थांबू द्यायचा नाही. ते एक तर ते स्वतः गृहमंत्री पण आहे, लक्षात घ्या, मुख्यमंत्री पण आहे, गृहमंत्री पण आहे, आणि ते याच भागातले असल्यामुळे चंद्रपूर त्यांचं गाव, तर त्याच्यामुळे कसं आहे की ते व्यक्तिगत लक्ष देऊ शकतील.
ते तिथे समजा तुम्ही दुसरा एखादा पालकमंत्री करून टाकला दुसऱ्याच तिकडला पश्चिम महाराष्ट्रातला, तो परत तेच होईल ना. तो ज्या आपुलकीनं जिव्हाळ्यानं स्वतः फडणवीस जातीनं लक्ष देतील ना, तसं इतर पालकमंत्रीकडून होणार नाही. आणि त्यांना आता गडचिरोली जिल्हा, जसं उत्तर गडचिरोलीमधून नक्षलवाद संपुष्टात आला, दक्षिण गडचिरोलीमध्ये आहे आणि फार झालं तर 70-75च्या वर आता नक्षलवादी उरलेले नाही तिथे. तर त्यांना गडचिरोली जिल्हा नक्षलमुक्त करून विकासाच्या वाटेवर आणायचा फडणवीसांना. त्याच्यामुळे मग त्यांनी ती एक इच्छा व्यक्त केली की मग ते पद माझ्याकडे राहावं. म्हणजे मग दोन्ही अर्थाने गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून वेगवेगळे प्रकल्प तिथे आणणे आणि गडचिरोलीचा विकास करणे, त्याला देखील मुख्य प्रवाहाशी जोडणे त्या गावाला. म्हणजे आज असं आहे ना की मी नेहमी म्हणतो की गमतीने म्हणायचो की तुमच्या पुण्या मुंबईच्या लोकांना असं वाटतं की गडचिरोलीच्या सीमेवर ते नक्षलवादी असे बंदुका घेऊनच उभे आहे किंवा तर तिकडे जाऊच नका बा. चंद्रपूर गडचिरोली म्हणजे तिथं माणसे राहत नाही नक्षल, असं नाही आहे. तुम्ही कधी या, तुमचे लोक येत नाही, फिरत नाही, त्यांच्यावर तुम्हाला असं वाटतं की असं नाही आहे. पुष्कळ बदलला आहे आता. एक विकासाची पहाट गडचिरोलीमध्ये पण उगवत आहे आणि खूप चांगले बदल तुम्हाला, विशेष म्हणजे तिथे विमानतळ होऊन राहिला आहे. म्हणजे चंद्रपूरला ऑलरेडी झालेला आहे विमानतळ, मोरवाला, तिथे आमचा नागपूरचा फ्लाइंग क्लब तिथे शिफ्ट झाला आता. त्याच्यामुळे चंद्रपूर, अमरावती, अकोला विदर्भामध्ये, यवतमाळला ऑलरेडी विमानतळ आहे. नागपूरला आता दुसऱ्या धावपट्टीचं काम महिनाभरात पूर्ण होईल. तर हे सगळे जे प्रदेश आहे इथे आता विमानं उतरले की गोंदियाला ऑलरेडी विमानतळ तयार आहे. म्हणजे हा सगळ्या प्रदेश विकासाशी जोडला गेलेला आहे आणि हे ते असल्यामुळे होऊ शकतील.
नक्कीच सर, पालकमंत्री पदावरती तुमच्याकडनं चांगले इनपुट्स आम्हाला मिळाले. पालकमंत्री पदाचा घोळ कधी सुटणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि माझ्या मते पुढच्या आठवड्यापर्यंत पालकमंत्र्यांची घोषणा व्हायला हवी. काय होतं याचा आपण फॉलोअप घेऊच, पण आमचे जे प्रेक्षक हा सगळा कार्यक्रम बघतायत त्यांना मला सांगायचं आहे की the politics channel subscribe करायला विसरू नका आणि तुमच्या या विषयावर किंवा कुठल्याही राजकारणासंदर्भातल्या विषयावरती काही प्रतिक्रिया असतील, काही सजेशन्स असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अतुल सर, तुम्ही आत्ता आलात आणि तुमचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.